आज आपल्यासोबत आहेत चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण. दादा, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार युवराजजी.
बऱ्याच ठिकाणी आम्हाला रस्त्याची विकास कामं चालू दिसली, तर ही सगळी कामं ह्या 5 वर्षात करणं कसं शक्य झालं?
नाही, खरं तर ही सगळी कामं 5 वर्षात नाही झाली. ही सगळी कामं मी ही सत्तेतल्या 2.5 वर्षात करू शकलो. 90% कामं माझे असे आहेत की जे अगदी प्रायव्हेट एखाद्या कामाला लाजवतील अशा पद्धतीची कामं आहे. सरकारी कामं म्हटले की लोकांचा एक पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, परंतु आज प्रशासकीय इमारत ही अगदी जिल्हाधिकारी कार्यालयापेक्षा अशी सुसज्ज अशी पद्धतीने करतोय. नुसतं बोलून, नुसतं नारळ फोडून, उद्घाटन करून मी आज 1000 कोटीचे कामं चालू असतील, तुरळक 2-5% कामांची उद्घाटनं गावकऱ्यांच्या मागणीवरून केली, परंतु लोकार्पणावर जास्त भर मी देतोय. मला मतदारसंघातली विकास कामांची फाईल घेऊन फिरायला अगदी डेस्क ऑफिसरच्या टेबलावर 1 तास थांबायची वेळ आली तरी मी थांबतो. मला विश्वास आहे ज्या दिवशी जिल्हे महाराष्ट्रात वाढतील त्या दिवशी चाळीसगाव तालुका हा जिल्हा झालेला असेल.